नमस्कार शेतकरी बंधूंनो, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजकडून मी बुलढाणा जिल्हा कंपनी प्रतिनिधी तुलसीदास बावस्कर. आज जे आपण हे तुरीचं पीक पाहत आहे, हे तुरीचं पीक ज्याला आपल्या पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं ग्रोग्रीन 9 हे खत व संजीवनी अँपूल आपले शेतकरी बांधव यांनी वापरलं होतं. तर आपण आता त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांना आपल्या पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं संजीवनी अँपूल व ग्रोग्रीन 9 हे खत वापरून काय काय रिझल्ट मिळाले, हे आपण आता त्यांच्या तोंडून ऐकून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा.
बलराम प्रकाश खर्चे, राहणार शेलगाव बाजार, तालुका मोताळा, बुलढाणा जिल्हा.
जिल्हा बुलढाणा. Mobile number?
9404723181.
बरोबर. तर आता आपण आपल्या पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं जे ग्रोग्रीन 9 खत आहे, हे टोटल किती एकरावरती वापरलं आहे?
7 एकरावरती.
7 एकराला. म्हणजे 7 एकराला आपण किती बॅगा टाकल्या होत्या?
20.
7 एकराला 20 बॅगा, म्हणजे जवळजवळ एकरी 3 बॅगा तुम्ही वापरल्या.
हो.
मग त्यानंतर कोणतंच खत आपण टाकलं नाही का?
नाही, रासायनिक कोणतंच नाही.
रासायनिक खताचा कोणताच म्हणजे दाणाही न वापरता आपलं हे तुरीचं एक चांगल्या प्रकारे म्हणजे बहरलेलं पीक आता सध्या आपण पाहत आहे.
हो.
आणि त्याच्यानंतर म्हणजे ते गुडघ्यावडी असताना जे तुम्ही म्हणत होते की आपल्या तुरीला दरवर्षी जी मर रोग लागतो, तो मर रोग पण यावर्षी तुमच्या या 7 एकरामध्ये कुठं आला नाही का?
एकही काडी नाही आहे अजून तरी नाही.
म्हणजे या पूर्ण प्लॉटमध्ये आपण एकरी 3 बॅगा ग्रोग्रीन 9 वापरल्यामुळे तुमच्या या पूर्ण 7 एकरामध्ये मर रोगाचं प्रमाण देखील कमी झालं. आणि जे संजीवनी अँपूल आहे, हे आपण किती वेळा फवारणी केली या तुरीच्या पिकावर?
संजीवनीची 2 झाल्या.
2 वेळा फवारणी केली. तर 2 वेळा फवारणी केली, आता आणखी तिसऱ्यानं आता तुम्ही आता तिसऱ्यानं फवारणी आता घेणार आहेत.
दोन झाल्या. आता तिसरने करणार एकदा.
तर तुम्ही हे 2 वेळा जे फवारणी केली, याची तुम्हाला काय काय बदल भेटले सांगू शकता का?
याच्यात फुलाच्या अवस्थेमध्ये मारलं तर शेंगाईमध्ये कन्वर्ट झाला आहे.
बरोबर. आणि तुम्ही म्हणत की फुलगळ पण थांबली.
फुलगळ बी थांबलेला आहे.
फुलगळ थांबेल. आणि किती असं वाटते तुम्हाला की दरवर्षीपेक्षा यावर्षी कितीतरी पटीनं शेंगा वाटतात?
यावर्षी भरपूर हे आहे.
भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला म्हणजे शेंगाचं प्रमाण भरपूर आहे आणि फुलांचं तर विचारूच नका, फुलं भरपूर लागलेले आहे.
भरपूर प्रमाणात. हो.
तर तुम्ही हे आपलं पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं ग्रो ग्रीन 9 हे खत आणि संजीवनी अँपूल हे कोण्या दुकानाहून आणलं होतं?
Sujnyan traders Malkapur.
Sujnyan traders and agro services Malkapur, म्हणजे अमोल पाटील सरांकडून तुम्ही ते आणलं आणि अमोल पाटील सरांच्या मार्गदर्शनानं तुम्ही हे तुरीचं जे पीक आहे हे पूर्ण 7 एकरातलं एक चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झालं.
हो.
तुम्ही आता हे जे पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं संजीवनी अँपूल आणि ग्रोग्रीन 9 खत वापरून समाधानी आहेत का?
हो.
बरोबर. किती शेतकऱ्यांना तुम्ही आता सांगितलं की माझी तूर मी पूर्वी ॲग्रोचं संजीवनी अँपूल ग्रोग्रीन 9 हे वापरल्यामुळे खूप चांगली झाली म्हणून?
मी जोपर्यंत अजून बी सांगूनच राहिलो आहे लोकांना.
बरोबर. म्हणजे लहान असताना मररोग पण थांबला, फुलगळ पण चांगली म्हणजे थांबून गेली तिच्यातली आणि शेंगा पण चांगल्या आहे, फुलं पण चांगले आहेत.
लहान असतानाच. हो.
तर असे हे पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे संजीवनी अँपूल आणि ग्रोग्रीन 9 हे खत वापरून एक चांगला रिझल्ट आपण या तुरीच्या पिकावरती पाहू शकता. धन्यवाद.